शिक्षणसेवक पद रद्द करा, जुनी पेन्शन योजना लागू करा, शिक्षकांचा आक्रोश मोर्चा. शैक्षणिक व्यासपीठ कोल्हापूर अंतर्गत सर्व शिक्षक संघटनांचा एकजुटीने सहभाग. मागण्या मान्य न झाल्यास राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा.
शिक्षणसेवक पद तात्काळ रद्द करा, 1982-84ची जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करा, संच मान्यतेचा अन्यायी निर्णय मागे घ्या, तसेच टप्पा अनुदान शाळांना पुढील अनुदानाचा टप्पा द्या या प्रमुख मागण्यांसाठी जिल्ह्यातील शिक्षक आणि शिक्षण सेवकांनी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या नेतृत्वाखाली शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर लक्षवेधी आक्रोश मोर्चा काढला. दुपारी 3 वाजता टाउन हॉल येथून निघालेला हा मोर्चा दसरा चौक, बिंदू चौक मार्गे शिक्षण उपसंचालक कार्यालयावर धडकला. जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, महानगरपालिका, नगरपालिका तसेच खाजगी प्राथमिक शाळेचे शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महिला शिक्षकांची उपस्थितीही लक्षणीय होती. मोर्चातील फलकावर 1 2 3 4 शिक्षण सेवक पद करा हद्दपार, पूर्ण पगार माझा अधिकार, जुनी पेन्शन एकच मिशन असे संदेश लक्षवेधी ठरले. मोर्चाच्या समारोप प्रसंगी संघटनेचे नेते मंगेश धनवडे यांनी शिक्षणसेवक पद वेठबिगारी असून ते रद्द न झाल्यास राज्यस्तरावर मोठे आंदोलन करण्याचा इशारा दिला. जुनी पेन्शन हा शिक्षकांचा हक्क असल्याचे सांगत येणाऱ्या काळात यासाठी तीव्र आंदोलन करण्याचा निर्धार व्यक्त केला. या आंदोलनाला शैक्षणिक व्यासपीठ कोल्हापूर अंतर्गत येणाऱ्या शिक्षण संघटनासह मुख्याध्यापक संघ, शिक्षक भारती, पुरोगामी शिक्षक संघटना, शिक्षक महासंघ यांच्यासह सर्व शिक्षक संघटनांनी एकजुटीने पाठिंबा दिला. आंदोलनात अमर वरुटे, श्रीनाथराव पाटील, विजय रामाने, बालाजी पांढरे, निलेश कारंडे, मारुती फाळके, आरती पोवार, संगीता कडूकर, संजय भोसले, BL Kamble, Rahul Kamble, Gajanan Kumbhar यांच्यासह शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आर न्यूजसाठी राजेंद्र शिवणगेकर, कोल्हापूर.